कोकणच्या दरीत एक गाव आहे, वासरवाडी. त्या गावाचं नाव घेताच लोक हलकेच श्वास घेतात, कारण त्या गावाच्या मध्यभागी आहे एक जुनी विहीर. ती कोरडी आहे, पण पाणी नाही म्हणून शांत नाही. रात्री जेव्हा चंद्र थेट माथ्यावर येतो, तेव्हा त्या विहिरीत काहीतरी हलतं. जणू पाण्याचं प्रतिबिंब नाही, तर भूतकाळाचं. गावकरी म्हणतात, त्या विहिरीत बघू नकोस, पाणी नाही पण डोळे आहेत तिथं. आणि जेव्हा पाणी नसलेल्या विहिरीत एखादं प्रतिबिंब दिसतं, ते फक्त बघणाऱ्याचं नसतं, ते असतं त्याचं जे खाली गेलं आणि परत आलं नाही. ही कथा आहे शेखर सावंतची, एक पुरातत्वशास्त्रज्ञ, ज्याला पुराण जलप्रणालींवर संशोधन करायचं होतं. त्याने ठरवलं, वासरवाडीतल्या विहिरीचं रहस्य उलगडायचं. गावकऱ्यांनी थांबवलं, साहेब, पाणचट जागा आहे, ते लोकांना ओढतं. पण शेखर हसला, मी पाण्याचा मोजमाप करतो, भूतांचं नाही. तो वाड्यात उतरला. विहीर वाड्याच्या मध्यभागी, तिच्या भोवती पिंपळ, वड आणि शांत सावल्या. त्याने दोरी टाकली. खाली कुठंच पाणी नाही, फक्त कोरडी हवा. पण त्या हवेचा आवाज विचित्र होता, जणू कुणीतरी श्वास घेतो आहे. संध्याकाळी तो विहिरीजवळ बसला. पानं स्थिर आणि चंद्र वर. त्यानं विहिरीत डोकावलं. खाली काळोख, पण काहीतरी हललं. त्यानं टॉर्च लावली. टॉर्चचा प्रकाश खाली गेला आणि क्षणभर त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. पण डोळ्यात प्रकाश नव्हता. त्या प्रतिबिंबानं हळूच हसून ओठ हलवले. इतकं कोरडं आयुष्य का? तर शेखर दचकला. त्यानं पुन्हा पाहिलं. प्रतिबिंब नाही, फक्त काळं. त्यानं तो भ्रम समजून दुर्लक्ष केलं. पण जेव्हा तो परत वाड्यात गेला, त्याच्या मागून पाण्याचा थेंब पडला. दार बंद झालं. त्या रात्री त्याला झोप आली नाही. वाड्यात ओलसर वास भरला होता. तो उठला, टॉर्च घेतली आणि पुन्हा विहिरीकडे गेला. चंद्र तसाच होता. आता विहिरीतून आवाज येत होता.
शेखर, परत ये. तुझं प्रतिबिंब वाट बघतंय. त्यानं खाली पाहिलं. विहिरीच्या काडेवर आता एक चेहरा दिसत होता. त्याचाच, पण डोळ्यातून थेंब गळत होते आणि त्या थेंबांचं प्रतिबिंब वर उडत होतं. माझं संशोधन पूर्ण झालं. आता तुझी पाळी. वारा थंड झालं. विहिरीच्या भिंतींवरून ओल येऊ लागली. ती ओलसरता पाण्याची नव्हती, तर स्पर्शाची. खालून हात वर आले, ओले, काळे, पण माणसाचे. शेखर मागे हटला. दोरी हलू लागली. ती विहिरीत ओढली जात होती. त्यानं कात्री काढली आणि दोरी कापली. आवाज आला, तू कापलं नाहीस, तू जोडला गेलास. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्याने विहिरीत पाहिलं. पाणी नव्हतं, पण ओल होती. खाली एक नवा प्रतिबिंब दिसत होतं. डोळे उघडे आणि ओठ थरथरते. शेखरचं. त्या दिवसापासून विहीर पुन्हा जिवंत झाली. दर पौर्णिमेला तिच्या कडांवर पाणी चढतं आणि विहिरीतून एक कुजबूज येते. पाणी नाही म्हणालात ना? मग हाच पुरावा आहे. गावकरी आता विहिरीजवळ जात नाहीत, पण जर एखादा अनोळखी माणूस तिकडं गेला तर विहिरीतून आवाज येतो, तुझं प्रतिबिंब तयार आहे, कधी बघणार? आणि जर त्यानं पाहिलं तर दुसऱ्या दिवशी विहिरीत दोन चेहरे दिसतात, एक जुनं आणि एक नवं.